2018च्या मानहानी खटल्यामध्ये राहुल गांधींना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. उत्तर प्रदेशच्या सुलतानपूर कोर्टानं Rahul Gandhi यांना दिलासा दिलाय. 2018 साली स्मृती इराणींसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून मानहानीचा खटला सुरू होता, ज्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन राहुल गांधींना मंजूर झालेला आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेऊया. शिवाजी, काय नेमकं या खटल्यामध्ये म्हटलेलं होतं ज्याच्यामध्ये सध्या राहुल गांधींना हा जामीन मंजूर झालेला आहे?
2018च्या ही केस आहे. आज सुलतानपूर कोर्टाने त्यांना ही बेल मंजूर करण्यात आलेली आहे. Rahul Gandhi यांची सध्या भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे आणि या न्याय यात्रेनंतर त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना सध्या तरी जामीन मंजूर झालेला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही न्यायालयाचा आदर करतो. ज्या पद्धतीने सातत्यानं या सगळ्या केसच्या बाबत Rahul Gandhi अडचणीत येतील असं सांगितलं जातं, मात्र आज कोर्टाने जे आहे त्यांना जामीन मंजूर केलाय. कोर्टाच्या जामीन मंजुराच्या संदर्भात अद्यापर्यंत तपशील समोर आलेला नाहीये. मात्र Rahul Gandhi यांना या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या तरी दिलासा मिळताना पाहायला मिळतो.
जी. निश्चित. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. राहुल गांधींना मोठा दिलासा मिळालेला आहे. 2018च्या मानहानी खटल्यामध्ये राहुल गांधींना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. स्मृती इराणींसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून हा खटला सुरू होता, मात्र आता राहुल गांधींना काहीसा दिलासा मिळतोय. या मानहानीच्या खटल्यामध्ये त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर झालाय.